शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये मध्यंतरीचा जवळजवळ साठ पासष्ट दिवस सलग चाललेला पाऊस आणि त्याच्यानंतर आता कुठेतरी ऊन पडायला सुरुवात झाली, म्हणजे तुमचा कालचा आणि आजच्या दिवसामध्ये बराच इफेक्ट त्या ठिकाणी प्लॉटांवरती व्हायला सुरुवात झाली. आता जे आपण नायट्रोजनची जी आपल्याला झाडाला जी सवय झालेली होती, आता त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेतरी पत्ती रफनेसपणा, तुमचे फॉस्फरस पोटॅशची डिफिशियन्सी आणि या कारणांमुळे बऱ्याच विकृती तुम्हाला झाडामध्ये दिसून येतील. आता या विकृतींमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा की तुमच्या पानांवर असेल, फांद्यावर असेल किंवा फळावरती असेल, जो आपण झांतोचा टिपका म्हणतो त्याचा प्रादुर्भाव नक्कीच त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होईल किंवा दिसायला सुरुवात होईल. याच्यासाठी आपण दोन ते तीन फवारण्या अतिशय महत्त्वपूर्ण घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर जमिनीतील फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल वाढून घेणं गरजेचे आहे. आता हे सर्व कामकाज करत असताना आपण रूट डेव्हलपमेंटकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फवारण्या करत असताना आपल्यासाठी कव्हरेज सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे आणि कव्हरेज घेत असताना आपण दोन्ही बाजू फवारण्या करणं गरजेचे आहे. बऱ्याच वेळेस टोमॅटोच्या आतमध्ये ज्या ठिकाणी फवारणी जात नाही अशा ठिकाणी नक्कीच प्रादुर्भाव वाढू शकतो. आता आतमध्ये फवारणी जर गेली नाही तर तुम्हाला नक्कीच फळावरती कुठेतरी टिपका दिसेल, परंतु ती तेच कव्हरेज आपण दोन्ही बाजू जर व्यवस्थित घेतलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता हे सर्व कामकाज करत असताना आपल्याला अजून एक काळजी घेणं गरजेची आहे की पावसाचं पाणी लक्षात घ्या, जे आपल्याकडे पाऊस झाला त्या पावसाचं पाणी तुमच्या पेपरवरतून ते बाजूला निघून जाते, झाडाच्या आतमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी पोहोचत नाही आणि अशा वातावरणामध्ये नक्कीच टेम्परेचरमध्ये कुठेतरी ज्या ठिकाणी तुमचे प्लॉट पंचवीस तीस दिवसाच्या आतमधले असतील त्या ठिकाणी तुम्हाला पानं सुकायला सुरुवात झाली असेल किंवा कुठेतरी सुकवा त्या प्लॉटांवरती दिसत असेल, अशा ठिकाणी आपण पाणी सुद्धा देऊन घेणं गरजेचं आहे. झाडाच्या वापसा कंडिशननुसार पेपरच्या आतमध्ये आपली पाण्याची वापसा कंडिशन बघून आपण त्या ठिकाणी पाणी सुद्धा देणं तितकंच गरजेचं आहे. आता हे सर्व करत असताना आपण फवारणीचं नियोजन आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन फवारण्या अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. त्या महत्त्वपूर्ण फवारण्या आणि त्याच्याविषयीची सर्व चर्चा याच्यापूर्वी दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ताडगे संदीप विश्वनाथ, गाव गुळवंच, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर छप्पन एक्क्याण्णव पंधरा, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. बरं, तारीख किती तारखेची लागवड आहे?
ही बावीस मेची लागवड आहे.
बावीस मेची लागवड आहे. ऑनलाईन बुकिंग आहे आपली?
हो, ऑनलाईन बुकिंग आहे.
बरं, आता लक्षात घ्या, फवारण्या करत असताना आपल्याला नियोजनबद्ध, त्याचबरोबर ॲव्हरेज आपल्याला चांगल्या पद्धतीचं निघणं हे सर्व आपल्यासाठी तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला या याच्यामध्ये तुम्हाला पहिली महत्त्वपूर्ण फवारणी ज्यावेळेस तुमच्याकडे ऊन पडते अशा वेळेस तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. बायर कंपनीचा इन्फिनिटो, लक्षात घ्या, बायर कंपनीचा इन्फिनिटो आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल, त्यासोबत पॉलिराम घ्यायचं दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम. ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्याच्यानंतर एक ते दोन दिवस जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची. करप्यासाठी आपल्याला महत्त्वपूर्ण फवारणी असणार आहे. फक्त ह्या फवारणी घेत असताना आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी ज्यावेळेस असतात त्यावेळेस आपल्याकडे सूर्यप्रकाश असायला हवा, त्याचबरोबर कुठेतरी पानं तापलेले असायला हवेत, जेणेकरून प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकांचे रिझल्ट त्या ठिकाणी चांगले येतील. आता दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला इझुकी घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे एम एल आणि त्यासोबत आपल्याला एम पंचेचाळीस तीनशे ग्रॅम या प्रमाणात आपण एक एक्स्ट्रा फवारणी करून घेणं गरजेची. या दोन फवारण्या गेल्या, या आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण नक्कीच सूर्यप्रकाश असताना घ्या. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याकडे ढगाळ वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल, अशा पावसाच्या वातावरणामध्ये आपण क्युप्रोफिक्स दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत, त्यासोबत आपण कासुगामायसिन अडीचशे मिली या प्रमाणात एक फवारणी आपण करून घेऊ शकतो. किंवा आपण त्या ठिकाणी कोनिका कोनिकाची सुद्धा आपल्याला एक फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला कोनिकाचं प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला फवारणी करायची. आणि ज्या ठिकाणी सलग पाऊस चालत असेल, कुठेतरी पावसाची वापसा कंडिशन त्या ठिकाणी नसते, बऱ्याच वेळेस पानं कायमस्वरूपी ओले असतात आणि याच्यामुळे तुमच्याकडे ओल्या करप्याचा प्रादुर्भाव वाढू शकतो. मग अशा ठिकाणी आपण डस्टिंगचा वापर करणं गरजेचं आहे. आता डस्टिंग करत असताना आपल्याला एक किलो झेड अठ्ठ्याहत्तर एकरी एक किलो या प्रमाणात आपण डस्टिंग करणे किंवा एंट्राकॉल एकरी एक किलो या प्रमाणात आपण डस्टिंग करणे. त्याच्यामध्ये तुम्ही टॅल्कम पावडर असेल, त्याचबरोबर तुमचा जे आपण सिलिकॉन म्हणतो त्याचा वापर असेल, याचा आपण वापर वाढवून त्याच्यामध्ये आपल्याला पत्ती रफनेस करून घेणं, हे सर्व नियोजन करणं तितकंच गरजेचं आहे. आता हे करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून दोन ते दोन ते तीन डोस आपण नक्की त्या ठिकाणी देऊन घ्या. आता हे डोस देत असताना आपल्याला पाण्याचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं, वापसा कंडिशनला पाणी देणं, त्याचबरोबर पहिला डोस आपल्याला द्यायचा आहे. या कंडिशनला आल्यानंतर झिरो साठ वीस लक्षात घ्या, I C L कंपनीचं झिरो साठ वीस एकरी चार ते पाच किलोपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट चार ते पाच किलो घ्या, नक्कीच झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता पण वाढेल. त्याचसोबत नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये फळाची साईज वाढायला मदत होईल. कुठेतरी जे नायट्रोजन एक्सेस होत आहे ते नायट्रोजन आपल्याला त्या ठिकाणी कमी प्रमाणात कमी व्हायला सुरुवात होईल आणि आपल्याला फॉस्फरस पोटॅश लेवलमुळे पत्ती आपल्याला रफ त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होईल. हा पहिला डोस आपण देऊन घ्या. त्याच्यानंतर चार ते पाच दिवसानंतर आपल्याला दुसरा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्टाप एकरी साधारणतः एक ते दीड लिटरपर्यंत टाटा कंपनीचं ओरिजिनल ई सी फॉर्म्युलेशनचं कॉन्टाप आपल्याला एक ते दीड लिटरपर्यंत ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्यासोबत आपण कोसाईड पाचशे ग्राम या प्रमाणात एकरी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला जमिनीच्या माध्यमातून जो उशिरा येणारा करपा म्हणतो आपण तो सुद्धा आपल्याकडे कमी प्रमाणात दिसेल. आणि जो अर्ली ब्लाईट आपण जो म्हणतो, अर्ली ब्लाईटमध्ये सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या तितक्याच गरजेच्या आपण ठरवतो. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अर्ली ब्लाईटसाठी दोन ते तीन फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही सेविक लक्षात घ्या, सेविक घ्यायचं एकशे वीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही एक फवारणी घेऊ शकता. संचार फोर्टी झेड अठ्ठ्याहत्तर ही सुद्धा फवारणी घेऊ शकता. संचार फोर्टी पाचशे एम एल झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही सुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो. किंवा कॉन्टाप दोनशे मिली कोसाईड दोनशे ग्रॅम ही फवारणी घेऊ शकतो. त्याचसोबत कर्जेट सहाशे ग्रॅम कोसाईड दोनशे ग्रॅम ही सुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो. या फवारण्या जर आपण आलटून पालटून नक्की घेतल्या तर आपल्याकडे अर्ली ब्लाईटचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी प्रमाणात दिसेल. त्याचसोबत अर्ली ब्लाईट येण्याची कारणं सुद्धा लक्षात घ्या, त्या ते सुद्धा आपल्याला फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमुळे नक्कीच आपल्याकडे गेरव्याचा अर्ली ब्लाईटचा सुद्धा प्रादुर्भाव त्यामुळे वाढतो. आता हे आपण त्याच्यासाठीच आपण जे डोसेस दिलेले ते महत्त्वपूर्ण डोसेस आपण देऊन घेणं गरजेचे आहे. ज्या ठिकाणी तुमची जमीन जाड असेल, ज्या ठिकाणी झाडाची उंची मापात असेल, अशा ठिकाणी आपण एकरी पंचवीस किलो यारामिला कॉम्प्लेक्स ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, जेणेकरून एन पी के सोबत आपल्याला बाकीचे इतरत्र मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतील. आणि हे सर्व करत असताना आपण फवारणीच्या माध्यमातून सुद्धा ज्यावेळेस आपल्याकडे टिपक्यांचा प्रादुर्भाव दिसत नाही त्यावेळेस आपण या फवारण्या करून घ्या. ज्यावेळेस दिसायला सुरुवात होते त्यावेळेस अजून एक फवारणी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असेल, ती फवारणी सुद्धा सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन चोवीस ग्रॅम, लक्षात घ्या, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण असेल. एकरी आपल्याला तीनशे साडेतीनशेच्या वरती पाणी त्या ठिकाणी फवारायचे. दोन्ही बाजू आपल्याला कव्हरेज त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला किसान कंपनीचं फंगी क्रॉप दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम, चोवीस ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन फंगी क्रॉप पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही सुद्धा आपण एक फवारणी करून घेणं गरजेची. या फवारण्या केल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये नक्की चांगले चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. मागच्या वर्षी सुद्धा प्लॉट बुकिंग होते. दादा, काय अनुभव वाटला मागच्या वर्षीचा?
खूप छान.
म्हणजे ॲव्हरेज चांगलं मिळालं तुम्हाला,
ॲव्हरेज चांगलं चांगल्यापैकीच निघालं होतं.
त्यामुळेच यावर्षी आपण प्लॉट बुकिंग केले, बरोबर?
हो हो.
आता लक्षात घ्या, हाच प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आपल्यासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पण प्लॉट बुकिंग केले, याच्यानंतरच्या लागवडी होत आहेत ते सुद्धा लोक प्लॉट बुकिंग करताय. भाजीपाला असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, इतरत्र सर्व वेलवर्गीय पिके असतील, याच्या ज्या बुकिंगा होत आहेत या बुकिंगा करत असताना एकच लक्षात घ्या, आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं, कुठेतरी अडचण असेल तर नक्की कॉल करून विचारून घेणं. आता तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील नक्की विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.